मुलींमध्ये? हा सांग. Very good. याला म्हणतात त्रिज्या. काय म्हणतात? त्रिज्या. इंग्रजीमध्ये रेडियस. काय म्हणतात? रेडियस. काय म्हणतात? रेडियस. याला म्हणतात त्रिज्या. याला म्हणतात त्रिज्या, रेडियस. ती आर अक्षराने दर्शवतात. इंग्रजीमध्ये आर आहे म्हणून रेडियस. आता या ए पासून इथे बी जवळ दुसरा अंक घेतला मी आणि ही रेषा काढली. या रेषेला संपूर्ण लेंथ ए बी ला, याला लेंथ ए ओ, ए ओ किंवा ओ ए किंवा O B, length O B किंवा लेंथ बी ओ, या सगळ्या त्रिज्या आहेत. मग याच्यामध्ये किती त्रिज्या आहेत?
असंख्य त्रिज्या.
नाही, याच्यामध्ये इथे दाखवलेले आहे असंख्य त्रिज्या. हे बरोबर उत्तर आहे तुझं, पण मी इथे दाखवलेल्या किती? फक्त दोन त्रिज्या आहे. पण दोन त्रिज्या वाचताना किती नावं आले? चार प्रकारे वाचू शकतात तुम्ही. कोणी ओ ए म्हणेल, कोणी ए ओ म्हणेल, कोणी ओ बी म्हणेल, कोणी बी ओ म्हणेल.
कोणी ओबी म्हणेल, कोणी बी ओ म्हणेल.
त्रिज्या समजली? आता दोन त्रिज्या एकत्र आल्या आणि मधनं केंद्रबिंदू मधनं गेले, त्या रेषेला काय म्हणतात?
व्यास.
दोन लोकांना उत्तर बी अजून तुला विचारलं का? करत जाय ना तू. काय म्हणतात त्याला? व्यास. त्याने उत्तर सांगून दिलं. त्याला काय म्हणतात? व्यास.
डायमीटर.
याला डायमीटर. हा डी अक्षराने दर्शवतात. हा डी अक्षराने दर्शवतात. त्याला डायमीटर असे म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? डायमीटर. मग याच्यावरतून फॉर्म्युले तयार होतात असंख्य. पा आर रेडियस बरोबर आर बरोबर डी भागीला दोन.
दोन.
आर बरोबर डी भागीला दोन.
डी भागीला दोन.
मग याच्यापासून काय सूत्र तयार झालं? त्रिज्या ही व्यासाच्या निम्मे असते.
व्यासाच्या निम्मे असते.
त्रिज्या ही व्यासाच्या निम्मे असते. हे मरस्तोवर पाठ पाहिजे आपलं. त्रिज्या ही व्यासाच्या निम्मे असते.
आणि व्यास
आता आपल्याला डी चं उत्तर काढायचं. दोन भागीला तिकडे गेला तर काय होईल?
गुणिला
गुणीला. म्हणजे डी बरोबर काय आलं?
आर गुणिला दोन.
दोन आर. व्यास बरोबर त्रिज्येच्या डबल. व्यास बरोबर त्रिज्येच्या दुप्पट. व्यास बरोबर त्रिज्येच्या दुप्पट. व्यास बरोबर त्रिज्येच्या दुप्पट. याला थ्री डी आकृती म्हणतात. ही वृत्तक्षितिजी. पहिला घन समजला, पहिला घन झाला. आता पुढचा,
हा, याला काय म्हणतात बरं? कोणाला माहिती मुलींमध्ये? डब्बा. हे झालं आपलं गावठी भाषेमध्ये. पण पण आपल्या गणितीमध्ये या आकृतीला काहीतरी म्हणतात. कोणाला माहिती आहे मुलींमध्ये? हा सांग. हा, आयत. किती नॉलेज आहे तुला.
दहावीला आहे. या आकृतीला माहित नाही तुला. मुलींमध्ये मुलींमध्ये एकच आहे, आठवीचा पोरगा आहे तो, आठवीचा. पहा तो हात वर करतोय, काही वाटू द्या. आठवीचा आहे, आठवीचा. हा नववीचा आहे, दोन जण आहे. काय म्हणतात? व्हेरी गुड, इष्टिका चिती आहे. ही सुद्धा इष्टिका चिती आहे. म्हणजे सम आयताची वेगळी हे त्रिमिती, आयताची त्रिमिती. हा आयत काढला, परत त्याच्या बाजूला दुसरा आयत काढला आणि एकमेकांना जोडले. याला वीट म्हणतात. वीट पाहिली का? वीट वीट पाहिली आहे? वीट म्हणजे इष्टिका चिती. वीट म्हणजे काय? इष्टिका चिती. याला इष्टिका चिती असे म्हणतात. काय म्हणतात? इष्टिका चिती. इष्टिका चिती, इष्टिका चिती. समजलं? समजलं? हा, आता पुढे भरपूर वस्तू आहे आपल्या जवळ.